शरद पवारांचे राहुरी फॅक्टरीत स्वागत, स्वर्गीय तनपुरे यांच्या पुण्यतिथी निमित्त केले अभिवादन. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष Sharad Pawar हे आज श्रीरामपूर इथं नियोजित कार्यक्रमास जात असताना राहुरी फॅक्टरी येथील विवेकानंद नर्सिंग होम इथं त्यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांचे स्वागत करण्यात आले. माजी आमदार प्राजक्त तनपुरे हे काल राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनास गैरहजर राहिल्यानं त्यांच्याबाबत उलटसुलट चर्चा सुरू असताना आज मात्र माजी आमदार तनपुरे Sharad Pawar यांच्या गाडीत प्रवास, पवारांच्या राहुरीतील भेटीची सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा होतीये. श्रीरामपूर येथील नियोजित कार्यक्रमानिमित्त नगरहून श्रीरामपूरकडे जात असताना आज माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्र पवार साहेब यांनी राहुरी फॅक्टरी येथील विवेकानंद आयुर्वेद महाविद्यालय इथं डॉक्टर बाबुराव दादा तनपुरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रतिमेचं पूजन करून अभिवादन केले. यावेळी अहिल्यानगरचे खासदार Nilesh Lanke, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक व बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश वाबळे, हर्ष तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, डॉक्टर जयंत कुलकर्णी, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजी कपाळे, माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चौते, आदर्श पतसंस्थेचे chairman Sudhakar Kadam, vice chairman Abasaheb Walunj, Adinath Karale, Nandkumar Tanpure, Vijay Dawale, Krishna Musmade, Dnyaneshwar Kolse, Dattatray Kawane, Arun Dhus, Mahesh Udawant, Santosh Aghav, Vishwas Patil, Dnyaneshwar Wani, Chandra Dnyaneshwar Kolse, Suyog Nalkar, doctor Anantkumar Shekokar, doctor Bhagwat Veer, doctor Machhindra Gagare आदींसह डॉक्टर तनपुरे कारखान्याचे सर्व संचालक, बाजार समितीचे संचालक व विवेकानंद नर्सिंग होमचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. इंडिया न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.